घोड्याची नाल याच्यामध्ये टाकत असतो, त्याच्यानंतर याच्यामध्ये रिंग टाकत असतो, याच्यामध्ये आपण काही ना काही या गोष्टी याच्यात सिद्ध करण्याकरता टाकत असतो, परंतु हे सर्व चुकीचं आहे. आपल्या जेवणामध्ये जर का कधी भातामध्ये जर का कधी आपल्याला केस लागला तर आपण खाऊ का? नाही खाणार. तसं ह्या देवीला देताना स्वाहा याचा अर्थ असा आहे की ह्या ठिकाणी ह्या गंगा मैयाचं आणि आपल्या जोगेश्वरी देवीचं मुख उघडतात आणि हा म्हटल्यानंतर बंद होतात, म्हणून स्वाहालाच आहुती आपण याच्यामध्ये देत असतो. ज्याप्रमाणे आई चिमुकल्या लहान बाळाला भरवते त्याप्रमाणे इथे आपण देवादिकांना या ठिकाणी जेवण भरवत असतो. मग त्यांचं जेवण काय आहे तर हे हवनीय द्रव्य जे आहे, भात आहे, होमकुडातला जे सामग्री असेल त्याच्यामध्ये हजार प्रकारच्या वनस्पती असतात आणि अशा पद्धतीनं आपण हे सर्व एकत्रित करून केलेलं द्रव्य हे त्यांचं खाद्य आहे. जसं आपलं पुरणपोळी ही आवडीची आहे तसं देवांचं सुद्धा हे हवनीय द्रव्य आवडीचं आहे, म्हणून याच्या व्यतिरिक्त दुसरं काही या ठिकाणी टाकू नये, हे लक्षात घ्या. आणि नाहीतर काय आहे, आपला पाप लागेल, आपल्याकडनं चांगलं होत नाही, मग आणखीन पाप कुठे करा. म्हणून त्यापेक्षा जे देवाला आवडेल तेच द्यावं. यथा देहे तथा देवे. हे बघा, जन्माला आपल्याला घातलंय ना तर त्याप्रमाणे भगवंत सांगतात, मी तुमच्याकडे काही मागण्यासाठी आलेलो नाही, मला काही मागायचं नाही.
अरे सुयोग
परंतु ज्याप्रमाणे एखादं लहान बाळ आपल्या जमिनीवर खेळत असतं तर त्यावेळेला ते रडतं आणि रडल्यानंतर मात्र तेवढी बुद्धी परमेश्वराने तिच्या आईला दिलेली असते, त्या बाळाच्या आईला, आणि ती आई अमृत पाजण्यासाठी त्या बाळाला घेते.
अमोलची गाडी, अमोलच्या गाडीची तोरण करायला पाहिजे. जातोय.
आणि तसंच या ठिकाणी आपण तिचे लेकरं आहोत, आपण वासरं आहोत तिची, लक्षात घ्या. ती हाक मारली की ती आपल्याजवळ बरोबर येणार आहे. म्हणून त्यासाठी याच्यामध्ये कुठलंही काही घालायचं नाही. आपण सहज या गोष्टी करतो. काही काही ठिकाणी तर असं आहे, जो गंधगोळी असते आपली पांढरी, ती देवाला.